Vasai Virar येथील अर्नाळा बीचजवळ असलेल्या रिसॉर्टमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. सेवन सीन रिसॉर्टमध्ये एका पर्यटनासाठी आलेल्या कुटुंबाला मारहाण झाली. यामध्ये एका पर्यटकाचा मृत्यू झाला. हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याचं शवविच्छेदनाच्या अहवालात म्हटलेलं आहे. मिलिंद मोरे असं या मृत पर्यटकाचं नाव आहे. शिवसेनेचे ठाणे माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचा तो मुलगा होता. या घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेतली असून सेवन सी रिसॉर्टवर हातोडा फिरवण्यात आलाय. पिकनिकसाठी मयत मिलिंद मोरे आपल्या कुटुंबातील पंधरा ते वीस जणांसोबत फिरायला गेले होते. संध्याकाळी पिकनिक झाल्यावर घरी येत असताना रिसॉर्टच्या गेटमधून बाहेर पडताना एका रिक्षाचा त्यांना धक्का लागला. त्यावेळी तिथे त्यांची भांडणं झाली आणि मिलिंद मोरे तसंच त्याच्यासोबत इतर दोघांना मारहाण झाली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यावर लक्षात येईल की त्यावेळी तिथल्या जमावानं त्यांना गेटच्या बाहेर नेत मारहाण केली. त्यावेळी तिथे असलेल्या कोणीही मध्ये पडत वाचवण्याचा प्रयत्न देखील केला नाही. त्यानंतरच्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय की बोलणं सुरू असताना गाडीजवळ उभा असलेला मिलिंद मोरे अचानक चक्कर येऊन खाली कोसळला. त्यावेळी सर्वांनी पळापळ करून मोरे यांना जवळच्या प्रकृती रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.